नमस्कार, मी आशिष पवार. नमस्कार महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत आहे. एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नांदेड जिल्ह्यात केल्या काल 5 प्रचार सभा. कुंडलवाडी कार्यकर्त्यांमध्ये उत्साह पसरला असून बिलोली पालिकेत सुद्धा सत्ताधारी पक्षाविरुद्ध जन आक्रोश एकवटला. राज्यातील 165 नगरपालिका व नगरपंचायतीच्या निवडणुकीत भाजपाने जोरदार मुसंडी मारत पहिल्या क्रमांकावर झेप घेतल्याने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे राजकीय वजन वाढले असून दुसऱ्या सत्रात होणाऱ्या निवडणुकीत ही भाजपाचा पहिला क्रमांक कायम राहण्याबरोबर जिल्ह्यात होत असलेल्या नगरपालिका निवडणुकीमध्येही कमळ फुलावे यासाठी मुख्यमंत्री फडणवीस आज दिनांक 12 रोजी एकाच दिवशी नांदेडमध्ये वेगवेगळ्या 5 सभा घेतल्या. कुंडलवाडी, देगलूर, हदगाव, धर्माबाद व मुखेड अशा 5 ठिकाणी मुख्यमंत्री फडणवीस यांची सभा झाली. यामुळे कार्यकर्त्यांमध्ये उत्साह पसरला असून पक्षाला त्याचा निश्चितच फायदा होईल असे स्थानिक पदाधिकाऱ्यांना वाटते.
एकदा स्थापित होणार आहे. बंधू भगिनींनो, जेव्हा आपला देश स्वतंत्र झाला, महात्मा गांधी असं म्हणायचे की भारत गावामध्ये राहतो, तो ग्रामीण भागामध्ये राहतो. हे खरंही होतं. भारताची 80% लोकसंख्या गावांमध्ये राहायची, केवळ 20% लोकसंख्या ही शहरामध्ये राहायची. पण बंधू भगिनींनो, गेल्या 50 वर्षामध्ये, 60 वर्षामध्ये मोठ्या प्रमाणात या ठिकाणी स्थलांतरण झालं. लोक गावाकडनं शहराकडे आले. अन्न, वस्त्र, निवारा, आरोग्य, शिक्षण, रोजगार याकरता लोकांनी शहराचा रस्ता पकडला. मोठ्या प्रमाणात शहरीकरण झालं. 2011च्या जनगणनेमध्ये महाराष्ट्राच्या शहरीकरणाचं भीषण वास्तव आपल्या समोर आलं. 2011च्या जनगणनेत आपल्या लक्षात आलं, महाराष्ट्रातल्या 11 कोटी 20 लाख लोकांपैकी निम्मे 50% लोक म्हणजे जवळजवळ 5.5 कोटी लोक हे महाराष्ट्रातल्या मुखेड सारख्या 300 शहरामध्ये राहत आहेत. <clears throat> Maharashtra हा जेवढा गावांमध्ये राहतोय तेवढाच आता महाराष्ट्र शहरामध्ये राहतोय. देशामध्ये हे शहरीकरण होत असताना, लोक गावाकडनं शहराकडे येत असताना त्या शहरांचं नियोजन झालं पाहिजे, त्या ठिकाणी सुखसोयी तयार झाल्या पाहिजे, याकडे राज्य सरकारने, केंद्र सरकारने लक्ष देण्याची आवश्यकता होती. पण दुर्दैवाने शहरीकरण एक अभिशाप आहे. शहरीकरण होऊ नये अशा मानसिकतेतल्या सरकारनं या शहरांचं नियोजन करण्याकरता कोणतीही योजना तयार केली नाही. परिणाम असा झाला, शहरांचा विस्तार वाढला, लोक आले, राहायला जागा नाही, त्यामुळे झोपडपट्ट्या तयार झाल्या, कच्ची घरं तयार झाली, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न, सांडपाण्याचा प्रश्न, कचऱ्याचा प्रश्न, अन्न, वस्त्र, निवारा, आरोग्य, शिक्षण, रोजगार हे सगळे प्रश्न शहरांमध्ये उभे राहिले. एकीकडे आपली गावं ओस पडली आणि दुसरीकडे आपली शहरं बकाल झाली. बंधू भगिनींनो, देशामध्ये पहिल्यांदा माननीय मोदी साहेबांचं सरकार आल्यानंतर देशाच्या पंतप्रधानांनी या शहरीकरणाकडे लक्ष द्यायला सुरुवात केली. मोदीजी असं म्हणाले, शहरीकरण झालंय, आता हे नाकारता येणार नाही, शहरातल्या लोकांना गावाकडे परत पाठवता येणार नाही, त्यामुळे शहरांना अभिशाप म्हणण्यापेक्षा, शहराला शिव्याशाप देण्यापेक्षा या शहरीकरणाचं नियोजन करण्याची आवश्यकता आहे. या शहरांमध्ये अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण, आरोग्य, रोजगार, पिण्याचं पाणी, या ठिकाणी सांडपाण्याची व्यवस्था, कचऱ्याचा निचरा, या सगळ्या गोष्टी कशा प्रकारे करता येतील याचं नियोजन केलं पाहिजे. आणि म्हणून मोदीजींनी केवळ भाषण दिलं नाही तर त्याकरता योजना तयार केली. स्मार्ट सिटीची योजना, अटल अमृत शहरांची योजना, 14व्या वित्त आयोगाची योजना, या वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून पहिल्यांदा देशातल्या सरकारनं हजारो कोटी रुपये हे या ठिकाणी शहरांच्या विकासाकरता, तिथे गरीब माणसाला मूलभूत सोयी देण्याकरता तयार केल्या. बंधू भगिनींनो, माननीय मोदीजींनी स्वच्छ भारत अभियान हातामध्ये घेतलं आणि स्वच्छ भारत अभियानाच्या अंतर्गत मोदीजी असं म्हणाले, देश प्रगती करतोय, आम्ही एरोप्लेन बनवतोय, आम्ही मंगळावर यान पाठवतोय, पण त्याच वेळी देशातल्या 50% महिलांना साधं शौचालय देखील उपलब्ध नाही, म्हणून रस्त्यावर जावं लागतं, शेतामध्ये जावं लागतं, आडोसा शोधावा लागतो. त्यामुळे हा विकास हा फक्त मुठभर लोकांचा विकास आहे, तो शेवटच्या माणसापर्यंत पोहोचला पाहिजे. आपल्याला आश्चर्य वाटेल, या महाराष्ट्रामध्ये 50-60 वर्ष ज्या लोकांनी राज्य केलं, या महाराष्ट्रातल्या 300 शहरापैकी एकही शहर ते हगणदारी मुक्त करू शकले नाहीत. पण मला सांगताना आनंद वाटतो, गेल्या 1.5 वर्षामध्ये महाराष्ट्रातल्या 300 शहरापैकी 100 शहरं आम्ही हगणदारी मुक्त करून दाखवली. आणि डिसेंबर 2017 पर्यंत महाराष्ट्रातली सगळी 300 शहरं आम्ही हगणदारी मुक्त करू. बंधू भगिनींनो, साधं शौचालय जर आम्ही आमच्या माता भगिनींना देऊ शकत नसू तर विकासाच्या ज्या गप्पा आपण मारतो त्या कशा काय या ठिकाणी पूर्ण होऊ शकतील. आणि म्हणून शहरं बदलली पाहिजे. आज शहरामध्ये आपल्याला कचरा दिसून पडतो, घाण पाणी, सांडपाणी दिसून पडतं, त्यामुळे रोगराई पसरताना दिसते.
हे कचऱ्याचे ढिगारे, हे घाण पाणी, हे सांडपाणी, हे शेवटी जातं कुठं? हे आपल्या शहराच्या बाहेर जातं. आपल्या ओढ्यामध्ये, आपल्या नाल्यामध्ये, आपल्या नदीमध्ये हे सगळं घाण जाते. त्यातनं आपले जलस्रोत प्रदूषित होतात, त्यातनं आपल्या भूगर्भातलं पाणी प्रदूषित होतं. भूगर्भातलं पाणी प्रदूषित झालं तर जमिनीचा पोत खराब होतो, जमिनीची उत्पादकता संपते, पर्यावरणाची हानी होते आणि त्या माध्यमातनं रोगराई पसरते. त्यातनं शहरामध्ये रोगराई पसरते. आज कुठल्याही शहरामध्ये तुम्ही जाऊन बघा, त्या ठिकाणी डेंग्यू आहे, त्या ठिकाणी चिकुनगुनिया आहे, त्या ठिकाणी मलेरिया आहे. हे काही आसमानातनं पैदा झालेले रोग नाही आहे, हे शहरामध्येच पैदा झालेले रोग आहे. आपल्या इथल्या घाणीमुळे, कचऱ्यामुळे, आपल्या इथल्या सांडपाण्याने, घाण पाण्याने ही रोगराई या ठिकाणी तयार झाली आहे. आणि म्हणून राज्याच्या सरकारनं पहिल्यांदा हा निर्णय केला की आता आपल्या शहरामधल्या घनकचऱ्याचं व्यवस्थापन झालं पाहिजे, त्याच्यावर प्रक्रिया झाली पाहिजे, घाण पाण्यावर, सांड पाण्यावर प्रक्रिया झाली पाहिजे, भुयारी गटाराची व्यवस्था झाली पाहिजे. आम्ही त्याकरता नवीन तंत्रज्ञान आणलं, आम्ही त्याच्या संदर्भातले पुस्तकं छापले, ते आम्ही प्रत्येक सीओला दिले. सीओ
देगलूरून संदीप देसाई सह ब्युरो रिपोर्ट, Namaskar Maharashtra. कुंडलवाडी नगर परिषदेची सत्ता काँग्रेसच्या हाती आहे, पण येथील जनता काँग्रेस नगराध्यक्षाच्या निष्क्रियतेला कंटाळून मतदारांचा कल भाजपकडे वळला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची सभा कुंडलवाडी येथे झाली. या सभेमुळे भाजपा कार्यकर्त्यांमध्ये उत्साह संचारला असून मतदार सुद्धा कमळाकडे आकर्षित झाल्याचे दिसत आहे.
स्वच्छ आणि सुंदर शहर बनवायची इच्छा आहे. निवडून आल्यानंतर हे सर्व प्रोग्राम करायचे आमच्या मनापासून इच्छा आहे. स्वच्छता नाही आहे, पाणीचं टंचाई आहे, बायकांना बरेच काही प्रॉब्लेम्स आहे, बेरोजगारीचे प्रॉब्लेम आहे, हे सर्व आपण दूर करायचा प्रयत्न करूया. भरपूर उत्साह वाढलेला आहे आणि त्यांना वाटते की नक्की आपण जिंकणार असं अपेक्षा खूप वाढलेला आहे.
काम जो भी है काम को मैं करूँगा सर. अभी जो भी गया अभी वार्ड क्रमांक 6 में है, सब मेरे गली वाले और समाज वाले और पूरे समाज वाले मुझे ठहरने लगा है अपक्ष बोल के, तो मैं अभी उसको वास्ते सबकी सेवा करूँगा. और जो भी अभी लोग बोल रहे हैं अब नोटा जैसा चेंज हो गए आदमी अभी चेंज होना, ऐसा लोगों का कहना है.
कुंडलवाड़ी नगर परिषद में वो नालियाँ साफ नहीं करते, वो 15 दिन में, महीने में एक बार आता ट्रैक्टर. बहुत नालियाँ गंदे रहते हैं. नालिये का काम, लाइट का काम, गली का, और वो निराधार औरत है ना, उसको पैसे नहीं देते. विधवा औरत रो रहे हैं, हम प्रचार को गए तो सब औरत, वो काम करना है हमको सब.
अमन चौधरी सह ब्युरो रिपोर्ट, Namaskar Maharashtra.
बिलोली पालिकेत सुद्धा सत्ताधारी पक्षाविरुद्ध जन आक्रोश एकवटला असून यावेळी लोकभारती आघाडी बिलोली नगर परिषद निवडणुकीत बाजी मारेल असं चित्र सध्या दिसतंय. भ्रष्टाचाराने बरबटलेल्या नगराध्यक्षाची वादग्रस्त कारकीर्द राहिलेली आहे आणि तेच कारकीर्द त्यांना यावेळेस सत्तावरून हटवून टाकेल असा विश्वास नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार प्रतिभा तुडमे यांनी नमस्कार महाराष्ट्राशी बोलताना केलं.
काही नाही, हे जे उमेदवार आहेत काँग्रेसचे ते जे भ्रष्टाचारामध्ये राहिलेले आहेत, तर लोकांपर्यंत लोकांची पण समस्या आहे की यांना पूर्ण काढून टाकायचं आहे. लोकभारती पूर्ण म्हणजे आमचे पॅनल आहे ते पूर्ण निवडून यायचं आहे. महिलासाठी मी अगोदर बचत गटातीनुसार जे आहेत निघालेले त्याच्या सवलती ते करणार आणि जे काही समोर आहेत त्यांच्यासह मी प्रश्न हे करणार, त्यांचे जे आहेत ते. म्हणजे मी निवडून आले, माझे प्रतिनिधी कोणी सांभाळतील असं नाही, मी समोरासमोर त्यांचे प्रश्न करतील काही.
या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये सत्ताधाऱ्याविरुद्ध नागरिक आक्रमक झाले आहेत आणि जे भ्रष्टाचार सत्ताधाऱ्याने केलेला आहे त्याचा वचपा म्हणून येणाऱ्या मतदान करणारे जी लोकं आहेत ती यांच्या विरोधात करतील, म्हणूनच महाआघाडीला इथे सत्ता मिळण्याची शक्यता आहे. विलास आडे, Namaskar Maharashtra.